नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तांबरी विभागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की हा जो रोड आहे, हा रोड अंबाला हॉटेलपासून इकडल्या बाजूला अंबाला हॉटेल आहे. हा अंबाला हॉटेलपासून थेट खाली जातो. भाई उद्धवराव पाटील शिक्षक सोसायटी आणि समोरच्या बाजूला छत्रपती हायस्कूल या शाळेचा पाठीमागचा भाग आहे. आणि या गल्लीमध्ये या ठिकाणी अशी जर गाडी वळत असेल तर हा पोल आहे, खोडलेला कापलेला पोल आहे, इथून गाडी जात नाही आणि गाडी जर गेली तर 100% खड्ड्यात जाते. आणि याच्यामुळं इथे बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत. या गल्लीतल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे आणि हा त्रास दुरुस्त करण्यासाठी या वार्डातले नगरसेवक याच्यात सक्रिय नाहीत. ते का नाहीत, कशामुळे नाहीत हे काही कळायला भाग नाही. याच गल्लीतून वरचा भाग जो आहे तो वेगळा वार्ड होतो आणि याच्यातून इकडला भाग वेगळा वार्ड होतो. दोन्ही नगरसेवक संभ्रमात आहेत. मग नगरपालिकेने याच्यात डिस्कस करून नेमका हा रोड कसा बनवायचा याचं या नगर परिषदेला कधीही कोडं पडलं नाही आणि नगर परिषदेने हे रस्ता केलेला नाही. या ठिकाणी सोबत आहेत रवींद्र मोहिते सर, ॲडव्होकेट आहेत. काय नेमकं परिस्थिती कशी आहे?
इथं मी ॲडव्होकेट रवींद्र मोहिते.
तुमचं नाव सांगा सर. हा.
माझं बाजूचं माझं घर आहे.
बर.
इथून आम्हाला आमच्या दुचाकी घेऊन बसून जाता येत नाही.
बर.
खड्ड्यामुळे आम्ही ड्रायव्हिंग करू शकत नाही.
बर.
इथं बरेच जण पडली, बरेच अपघात झाली.
हा बर.
त्याच्यामुळं नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे की हा रस्त्याची आम्हाला त्वरित दुरुस्ती करून द्यावी.
हा हा, किती लोकांना त्रास आहे?
ह्या भागातल्या सगळ्या लोकांना त्रास आहे.
बर बर. इथे काहीतरी तुम्ही उद्घाटन सकाळी झाले, इथं विद्यार्थ्याला आता ये जा करावी लागणार आहे.
इथं बालवाडीची सुरुवात झालेली आहे आज, त्याच्यामुळे लहान मुलं येणार आहेत, त्यांना सोडायला पालकं येणारे आहेत दुचाकीवर, त्यात काही महिला असू शकणार आहेत, त्याच्यामुळं त्यांनाही हे जोखमीचं आहे.
हा. हा. बर.
तरी ह्याची ही सगळं आमचे संकट त्वरित दूर करावं अशी नगर परिषदच्या प्रशासनाला विनंती आहे.
म्हणजे लहान लहान विद्यार्थ्याची सुद्धा सोय नाही.
अगदी जोखमीचं आहे, अगदी जोखमीचं आहे.
बर बर.
पावसाळ्यात तर अवघडच आहे.
याच्या अगोदर काय नगरपालिकेला पत्रव्यवहार, कोणत्या नगरसेवकाला तुम्ही सांगितलंय अशी काय परिस्थिती?
CO मॅडमला काही लोक भेटली होती, काही नगरसेवकांनाही भेटलो, आता नावाचा उल्लेख करू शकत नाही, पण ते आम्हाला कोणी दाद देत नाही.
हा हा. बर.
नावाचा का उल्लेख करू शकत नाही? इथून निवडून गेले नाहीत का ते?
नाही, आता अडचण अशी आहे की हा आमचा भाग बॉर्डरवरचा आहे दोन वार्डाच्या, त्याच्यामुळे असं अधिकृतपणे आम्हाला कोणाला असं हा
बर, तुमच्याच वार्डातल्या नगरसेवकाला बोला ना तुम्ही, तुमच्या वार्डातल्या नगरसेवकाचं नाव घ्या.
आमच्या वार्डातले नगरसेवक होते कोळी सर.
हा
कोळी सरांचं असं म्हणणं होतं त्यावेळेस की मी ह्याची अंदाजपत्रकं केलेली आहेत, टेंडरची प्रक्रिया नगरपालिका बघून घेईल.
हा, बर बर. मग अंदाजपत्रक केलेले असताना सुद्धा टेंडर निघालेलं नाही आणि काम झालेलं नाही.
ते पुढचं पुढचं काही माहिती नाही.
किती वर्षापासून हा रोड आहे? दाखवर बघा ती रोड कुठून कसा इथून कसा जातो हा रोड.
हा
इथून बघा असा खड्डा पडल्यासारखा आहे आणि हे पूर्ण सुशिक्षित गल्ली आहे. सुशिक्षित गल्लीमध्ये जर असा प्रकार घडत असेल तर परिस्थिती बिकट आहे असाच त्याचा अर्थ आहे. काय रे तुमची काय अडचण आहे बाबा इथं? शाळा शाळा भारत विद्यालय हे तुमची कोणती शाळा आहे?
छत्रपती.
मग तुम्ही इथून येतात दररोज?
हो.
मग पाऊस आल्यावर कशी परिस्थिती असते?
इथं काय दिसत नाही, प्लेन रस्ता नाही, खडबड आहे, इथं पाच घसरतंय, असं कुठं दगड
हा,
सायकल जात नाही.
बर
सायकल नाही, अडकते सायकल.
बर बर बर.
कुठं एक दोनदा पडले पण आहे.
कोण पडल्या?
मित्र माझे दोन तीन.
दोन तीन मित्र. मग कोणते मॅडम पडले पण मग इथं?
हा हा हो, इथं खाली राहतात ते, पडले होते, पडले होते त्यांना, खूप लागला होता.
हा हा, मॅडम पडल्या होत्या का? मार लागला होता का? बर बर. तुझं काय मत आहे बाबा?
का नाही, मित्र जाताना पडलेले, सायकल अडकते, खड्डा होतो.
मग तुम्हाला सारखं ये जा करावं लागतं का इथून?
हो.
शाळा सुटल्यानंतर इकडे राहता का तुम्ही?
हा, मी खाली राहतो इकडं, खालून
इकडनं जावं लागते.
बर बर बर.
जावं.
सर काय मागणी, आव्हान काय कराल तुम्ही गल्लीतल्या लोकांना? आणि
गल्लीतल्या लोकांनी जबाबदारीने नगरपालिकेकडे हट्ट धरावा. आपण करदाते आहोत, आपल्या करावरती नगरपालिका ह्याला अनुदान उपलब्ध करून देते, तरी अनुदानाचा योग्य विनियोग होऊन ह्या रस्त्याची आमची संकटातून सुटका करावी.
बर बर बर. बघा परिस्थिती अशी आहे की ही सुशिक्षित गल्ली आहे आणि विशेष म्हणलं तर शाळकरी विद्यार्थी या गल्लीतून ये जा करत असतात. छत्रपती हायस्कूलच्या पाठीमागचा हा भाग आहे. समोर डेपे आहे, वरून चढ आहे. जर समजा एखादी गाडी इकडं घसरली गेली तर इथं सुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतो. आणि इथून ये जा करत असताना गाडीनं टर्न घेतला की 100% खड्ड्यात हा टर्न जातोय. हे नाली आहे आणि ह्या नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. म्हणजे नगरपालिका या नालीकडे सुद्धा दुर्लक्ष करते. सुशिक्षित एरिया असताना सुद्धा स्वच्छता नाही. स्वच्छतेवर कोट्यावधी रुपये खर्च होतात आणि कोट्यावधी रुपये खर्च होऊन सुद्धा नगरपालिका दुर्लक्ष करते. असं म्हणतात की सुशिक्षित माणसं आपापला स्वतःचा स्वार्थ साधतात आणि सुशिक्षित माणसानं स्वतःचा स्वार्थ जर साधला तर आपल्या दारामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण होत आहे. आणि म्हणून सुशिक्षित वर्गाने नगरपालिकेला त्यांच्या अधिकाराची जाणीव करून दिली पाहिजे, त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली पाहिजे की गल्लीची स्वच्छता, गल्लीचे रोड चांगले असावे, लाईट असावी, पाणी असावं, नाल्या स्वच्छ असाव्या. कारण आपण आपल्या खिशातून नगरपालिकेला टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून जो जमा झालेला पैसा असतो तोच पैसा शहराच्या विकासासाठी वापरायचा असतो. मूलभूत अधिकारातल्या सगळ्या सोयी सवलती जनतेला देणं हे नगरपालिकेचं पहिलं कर्तव्य असतंय. ते कर्तव्य निभावत नाहीत. काम चुकार अधिकारी आहेत. आपल्या कामामध्ये भ्रष्टाचार करून लाट लाटायचा प्रयत्न करतात. हे फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. नगरपालिका शहराकडे दुर्लक्ष करते म्हणून शहराचे हे वाटोळे झालेले आहे. म्हणून सुशिक्षित वर्गाने जोपर्यंत नगरपालिकेच्या CEOला आपल्या कामाची जाणीव करून देत नाहीत तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. तुम्ही सुशिक्षित असून जर असे गप्प बसत असाल तर मग अडाणी माणसाने कसा न्याय मागायचा, असाच प्रश्न आहे. म्हणून शहरातल्या प्रत्येक नागरिकाने, मतदाराने जागं होणं गरजेचं आहे आणि शहराचा गल्लीचा विकास करून घेणं गरजेचं आहे. एवढंच तर बघूया शहरातली जनता जागरूक होईल का. जोपर्यंत जागरूक नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय नाही. अधिकारी पैसा लुटत राहणार आणि तुम्ही फक्त घरीच डोळ्यावर हात देऊन, तोंडावर हात देऊन बसणार, अशीच परिस्थिती आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका ये रोडकडे कसे लक्ष देईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.